स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकोणीस व वीस ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, स्लीनेक्स हा नौदल सराव कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत आणि श्रीलंका. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. स्लीनेक्स हा भारत आणि श्रीलंका यांच्यातील द्विपक्षीय नौदल सराव चौदा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान कोलंबो येथे आयोजित करण्यात आला होता. या सरावात भारताकडून दोन प्रमुख युद्धनौका सहभागी झाल्या होत्या, I N S Rana guided missile destroyer आणि I N S Jyoti fleet tanker. I N S Rana हे शक्तिशाली मार्गदर्शक क्षेपणास्त्र विनाशक जहाज असून समुद्री युद्ध आणि हवाई संरक्षणासाठी सक्षम आहे व I N S ज्योती हे फ्लीट टँकर असून युद्धनौकांना समुद्रात इंधन आणि रसद पुरवण्याचे महत्त्वाचे कार्य करते. सरावाचे दोन टप्पे होते, हार्बर फेज चौदा ते सोळा ऑगस्ट दरम्यान आणि सी फेज सतरा ते अठरा ऑगस्ट दरम्यान आयोजित केले होते. या सरावाचा उद्देश भारत व श्रीलंका नौदलातील परस्पर समन्वय, समुद्री सुरक्षा आणि ऑपरेशनल सहकार्य वाढवणे हा होता. दोन हजार पंचवीसचे या सरावाचे हे बारावे संस्करण होते. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेला आठ लेन एलिव्हेटेड द्वारका एक्सप्रेसवे कोणत्या योजनेअंतर्गत विकसित करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे भारतमाला योजना. स्पष्टीकरण समजून घेऊ. द्वारका एक्सप्रेसवे हा देशातील पहिला आठ लेन एलिव्हेटेड शहरी एक्सप्रेसवे आहे, ज्याचे उद्घाटन प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. हा प्रकल्प भारतमाला परियोजना अंतर्गत उभारण्यात आला असून यामुळे दिल्ली आणि गुरुग्राम यातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. गुरुग्राम ते दिल्ली इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे केवळ वीस ते पंचवीस मिनिटात गाठता येईल. या एक्सप्रेसवेने दिल्लीतील प्रदूषण आणि ट्रॅफिक समस्या कमी होण्यास मदत होईल. हा प्रकल्प राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणमार्फत पूर्ण करण्यात आला आहे. या मार्गामुळे एनसीआरमधील कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. भारतमाला परियोजनेची सुरुवात एकतीस जुलै दोन हजार पंधराला झाली होती. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा, श्रीनगर येथे अनावरण करण्यात आलेल्या पहिल्या खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सवाचे शुभंकर कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे हिमालय किंगफिशर. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारत सरकारने पहिला खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव डल सरोवर, श्रीनगर येथे आयोजित केला आहे. या स्पर्धेचे आयोजन एकवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. या महोत्सवाचे शुभंकर हिमालय किंगफिशर आहे. हा पक्षी ऊर्जा, शांतता आणि काश्मीरचे नैसर्गिक सौंदर्य दर्शवतो. हा शुभंकर नारंगी व निळ्या रंगांनी सजलेला असून पाण्यातील जीवनाशी जोडला आहे. हे क्रीडा, पर्यटन आणि युवक सहभागाचे प्रतीक मानले जाते.
पहिला खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सवमध्ये कोणते पाच प्रमुख खेळ सहभागी करण्यात आले आहेत? यामध्ये rowing, kayaking, canoeing, water skiing, dragon boat race आणि शिकारा रेस. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. नरेंद्र मोदी यांनी सलग बारा स्वतंत्र दिवसावर भाषण देऊन कोणत्या पूर्व पंतप्रधानाचा रेकॉर्ड मोडला आहे? योग्य उत्तर आहे इंदिरा गांधी. डिटेलमध्ये समजून घेऊ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून सलग बारावे स्वतंत्र दिनाचे भाषण देऊन इंदिरा गांधी यांचा रेकॉर्ड मोडला आहे. याआधी इंदिरा गांधी यांनी सलग अकरा स्वतंत्र इंडिपेंडन्स डे भाषण दिले होते. मोदी यांनी ही सलग बारा भाषणे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण केली आहेत. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा पासून दरवर्षी सतत भाषण दिले आहे. पूर्व पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपल्या दोन वेगळ्या वेगळ्या कार्यकाळात एकूण सोळा स्वतंत्र दिवसावर भाषणे दिली आहेत. टॉप थ्री सलग स्वतंत्र दिवसावर भाषण देणारे प्रधानमंत्री आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सलग सतरा स्वतंत्र दिवसावर भाषणे दिली आहेत. दुसऱ्या क्रमांकावर नरेंद्र मोदी आहेत, सलग बारा स्वतंत्र दिवसावर भाषणे दिली आहेत. तिसऱ्या क्रमांकावर इंदिरा गांधी आहेत, सलग अकरा भाषणे, परंतु यांचे दोन वेगळ्या वेगळ्या काळात एकूण सोळा भाषणे आहेत. एकूण स्वतंत्र दिवसावर भाषणामध्ये त्यांचा नेहरूनंतर दुसरा क्रमांक लागतो. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे त्रेसष्ट दरम्यान सलग सतरा स्वतंत्र दिन भाषणे दिली. हा आजवरचा सर्वात मोठा सलग भाषणांचा विक्रम आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. राष्ट्रीय सद्भावना दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वीस ऑगस्ट. स्पष्टीकरण समजून घेऊ. राष्ट्रीय सद्भावना दिन दरवर्षी वीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त साजरा होतो. याचा मुख्य उद्देश धर्म, जात, भाषा या पलीकडे ऐक्य व बंधुता वाढवणे हा आहे. राजीव गांधी हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत भारताचे पंतप्रधान होते. यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जाते. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मनिका विश्वकर्मा. स्पष्टीकरण पाहू. मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसचा किताब राजस्थानच्या गंगानगर येथील मनिका विश्वकर्मा हिने जिंकला आहे. हा फिनाले अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जयपूर येथे पार पडला. मनिका सध्या दिल्ली विद्यापीठात पॉलिटिकल सायन्स व इकॉनॉमिक्स या विषयात अंतिम वर्षाची विद्यार्थिनी आहे. तिने मुख्य किताबासोबत मिस ब्युटिफुल स्माईल आणि बेस्ट इन पर्सनल इंटरव्ह्यू हे उपविजेते पुरस्कारही पटकावले आहे. एकूण अठ्ठेचाळीस स्पर्धकांमधून तिने आपली वेगळी छाप पाडून विजेतेपद मिळवले. आता ती थायलंडमध्ये नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या चौऱ्याहत्तराव्या मिस युनिव्हर्स स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसची मिस युनिव्हर्स इंडिया ही रिया सिंघा होती. ओके, प्रश्न सातवा.
ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये नागालँडच्या राज्यपालाचा अतिरिक्त प्रभार कोणाला देण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अजय कुमार भल्ला. स्पष्टीकरण समजून घेऊ. नागालँडचे राज्यपाल एल गणेशन यांचे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले होते. त्यानंतर मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला यांना नागालँडच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त प्रभार देण्यात आला आहे. अजय कुमार भल्ला हे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मणिपूरचे राज्यपाल आहेत. सध्या नागालँडचे मुख्यमंत्री नेफ्यू रिओ असून ते दोन हजार अठरा पासून मुख्यमंत्री पदावर कार्यरत आहेत. ओके. प्रश्न आठवा. मलेशिया इंटरनॅशनल चॅलेंज दोन हजार पंचवीस महिला एकेरीचा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे देविका सिहाग. स्पष्टीकरण पाहू. भारतीय बॅडमिंटन खेळाडू देविका सिहागने मलेशिया इंटरनॅशनल चॅलेंज दोन हजार पंचवीस महिला एकेरीचा किताब जिंकला आहे. तिने अंतिम फेरीत इशाराणी बरुआ हिला पराभूत केले. हा तिच्या कारकिर्दीतील पहिला B W F international challenge स्तरावरील किताब आहे. यापूर्वी तिने दोन हजार चोवीसमध्ये स्वीडिश ओपन आणि पोर्टुगल इंटरनॅशनल हे इंटरनॅशनल सिरीज किताब जिंकले होते. ही स्पर्धा बी डब्ल्यू एफच्या प्रयोगात्मक थ्री मल्टिप्लाय फिफ्टीन स्कोरिंग प्रणाली अंतर्गत खेळवली गेली. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. भारतातील कोणते राज्य आशियाई Open Short Track Speed Skating Trophy दोन हजार पंचवीसचे आयोजन करणार आहे? योग्य उत्तर आहे उत्तराखंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. आशियाई Open Short Track Speed Skating Trophy दोन हजार पंचवीस भारतात प्रथमच आयोजित होत आहे. ही स्पर्धा वीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. या स्पर्धेचे आयोजन उत्तराखंड, देहरादूनमधील महाराणा प्रताप स्पोर्ट्स कॉलेज येथे होणार आहे. या स्पर्धेत अकरा आशियाई देश सहभागी होणार आहेत आणि एकूण दोनशे चाळीस खेळाडू व अधिकारी या स्पर्धेत सहभागी होतील. ही स्पर्धा नऊ श्रेणीतील दोनशे बावीस मीटरपासून ते पाच हजार मीटरपर्यंत अंतरावर आयोजित होणार आहे. यामध्ये स्प्रिंटपासून ते रिलेपर्यंत सर्व प्रकारच्या शर्यतींचा समावेश आहे. भारताकडे सर्वात मोठा संघ असून ही स्पर्धा देशातील पहिली आंतरराष्ट्रीय आईस स्पोर्ट्स इव्हेंट ठरणार आहे. दहावा प्रश्न. अलीकडेच इंडिया ब्लॉकने उपराष्ट्रपती पदासाठी कोणाची उमेदवारी जाहीर केली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे सुदर्शन रेड्डी. डिटेलमध्ये समजून घेऊ. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विरोधी पक्षांच्या इंडिया ब्लॉकने माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांची उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी घोषित केली आहे. रेड्डी हे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती असून ते न्यायव्यवस्थेशी संबंधित आहेत.
एनडीएतर्फे या पदासाठी सी पी राधाकृष्णन यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ही निवडणूक वैचारिक लढाई असल्याचे विधान काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केले. उपराष्ट्रपती पदासाठी ही निवडणूक महत्त्वाची असून दोन्ही प्रमुख आघाड्यांमध्ये थेट सामना होणार आहे. बाकी तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. अकरावा प्रश्न. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीसमध्ये स्वतंत्रता दिवशी किती वेळेचे भाषण देऊन आपलाच मागील रेकॉर्ड मोडला आहे? योग्य उत्तर आहे एकशे तीन मिनिटं. स्पष्टीकरण पाहू. स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून दिले जाणारे भाषण हा पंतप्रधानांचा महत्त्वाचा परंपरागत कार्यक्रम आहे. नरेंद्र मोदी आपल्या लांबलचक भाषणांसाठी ओळखले जातात. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी अठ्ठ्याण्णव मिनिटांचे भाषण देऊन सर्वाधिक कालावधीचे भाषण केले होते. मात्र दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी एकशे तीन मिनिटांचे भाषण करून आपलाच विक्रम मोडला आहे. हे आत्तापर्यंतच्या भारतीय प्रधानमंत्र्यांच्या इतिहासात सर्वात लांब भाषण ठरले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न बारावा. वन व वन्यजीव गुन्हे व्यवस्थापन प्रणाली लागू करणारे तिसरे भारतीय राज्य कोणते बनले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे तामिळनाडू. डिटेलमध्ये समजून घेऊ. एच ए डब्ल्यू के म्हणजेच हॉस्टाईल ॲक्टिव्हिटी वॉच कर्नल ही एक केंद्रीकृत डिजिटल प्रणाली आहे, जी वन्यजीव आणि वनांवरील गुन्हे, वन्यजीव संरक्षण व अंदाजपत्रक कारवाईसाठी वापरली जाते. Wild life trust of India आणि एन टी टी डाटा यांनी ही प्रणाली विकसित केली आहे. एच ए डब्ल्यू के प्रणाली लागू करणारे प्रथम राज्य केरळ आहे, दुसरे राज्य कर्नाटक आणि तिसरे राज्य तामिळनाडू बनले आहे. तमिळनाडूत एच ए डब्ल्यूचे अनावरण वर्ल्ड एलिफंट डेच्या दिवशी म्हणजेच बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोयंबटूर येथे करण्यात आले. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न तेरावा. प्रथम विश्व मानव रोबोट खेळ दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? योग्य उत्तर आहे चीन. स्पष्टीकरण समजून घेऊ. प्रथम विश्व मानव रोबोट खेळ दोन हजार पंचवीसचे आयोजन चीनच्या बीजिंग शहरात करण्यात आले होते. ही स्पर्धा पंधरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडली. या खेळांमध्ये सोळा देशांतील दोनशे ऐंशी संघ आणि पाचशे प्लस मानव रोबोट सहभागी झाले होते. यामध्ये धावणे, फुटबॉल, बॉक्सिंग इत्यादी प्रकारात रोबोटांची गती, निर्णय क्षमता व कौशल्य तपासले गेले. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौदावा. बेकायदेशीर शिकार आणि वन्यजीव व्यापार रोखण्यासाठी ऑपरेशन फाल्कन कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे आसाम. स्पष्टीकरण पाहू. ऑपरेशन फाल्कन हे आसाम राज्यामार्फत सुरू करण्यात आलेले एक महत्त्वपूर्ण अभियान आहे, ज्याचा उद्देश गेंडा व इतर वन्यजीवांच्या बेकायदेशीर शिकारीला आळा घालणे आहे. हे अभियान आसाम पोलीस व वन विभाग यांच्या संयुक्त पुढाकारातून राबवण्यात आले आहे.
आसाम राज्यात गेंड्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांचे संरक्षण आवश्यक होते. या अभियानामुळे दोन हजार पंचवीस पर्यंत गेंड्यांची हत्या शून्यावर आली आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न पंधरावा. भारताचा पहिला पूर्णतः महिलांनी चालवलेला फूड हब माऊली कुठे सुरू करण्यात आला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मुंबई, महाराष्ट्र. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. माऊली हा भारतातील पहिला पूर्णतः महिलांनी चालवलेला फूड हब असून तो मुंबईतील कांदिवली येथे सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केले. येथील सर्व स्टॉल्स महिला चालवतात आणि व्यवस्थापनही महिलांच्याच हातात आहे. या हबचा उद्देश महिलांना रोजगार व उद्योजकतेच्या संधी उपलब्ध करून देणे आहे. ग्राहकांना स्वच्छ, सुरक्षित व परवडणारे स्ट्रीट फूड पुरवणे ही सुद्धा यामागची महत्त्वाची भूमिका आहे. हा प्रकल्प महिला सशक्तीकरण, स्वावलंबन आणि सामाजिक प्रगतीसाठी एक आदर्श मॉडेल ठरला आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्यामुळे मला पण एक नवीन ऊर्जा, उत्साह मिळतो. Thanks for watching.